So welcome back guys, new व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. परत मी येतोय, खूप दिवसानंतर व्हिडिओ काढतोय मी. सो परिस्थिती म्हणजे अशी होती की नवरात्रीत पहिल्या आठ दिवसाची एक व्हिडिओ आली ती डेली करणार होतो, नऊ दिवस मी करणार होतो, बट पहिल्या दिवसानंतर दुसऱ्या दिवशीपासून माझी तब्येत बिघडली. परत त्यात मम्मी पण जरा तब्येतीन जरा डाऊन होती, प्लस सिम्बाला तर पूर्ण सिरियस होतं. परत सिम्बाला बरं करण्यात चार डॉक्टर फिरायला लागले, माझी तब्येत बरी नसताना तरी पण. तो आता आता ठीक आहे, ऑल गुड आहे. बट आता मी खूप दिवसानंतर म्हणजे व्हिडिओ अपलोड करणार आहे, म्हणजे विचार करून घ्या तुम्ही, मी माझे पण दिवस कसे चाललेत ते. म्हणजे मी पूर्ण असं ताप्यान वगैरे घामाघूम पूर्ण असा हे होतो, बट आता ठीक आहे, तब्येत वगैरे ठीक आहे. सो आज व्लॉगची सुरुवात अशी होते, म्हणजे मध्ये मध्ये ते बाहेर क्या थांबतं तू नॉन सेन्स, अरे व्हिडिओ काढतोय मी, थांब, अरे काकी झोपली जा. हां अरे नंतर मग कसं झालं की मॉर्निंग रनिंगला वगैरे जात होतो, बट त्या तब्येत ठीक नव्हती म्हणून अरे तुझी काकी गेली. सो जरा मी लोकेशन जरा चेंज केली, कारण की तिकडे काकी काकी झालेलं. बट पुढचं सांगतो तुम्हाला की सकाळी रनिंग वगैरे जात होतो ना, तेव्हा कसं धुका वगैरे त्याचा म्हणजे कप असताना त्रास व्हायचा, म्हणजे सकाळी सकाळी ऑक्सिजन घेताना जरा प्रॉब्लेम व्हायचा म्हणून. बट कसं नंतर मी जिम जॉईन केलं, मग सकाळचा जिमला वगैरे जातो, सकाळी नाही तर संध्याकाळी, म्हणजे जेव्हा वेळ भेटेल मला तेव्हा तसं. नाही तर मी ऑलमोस्ट ऑलमोस्ट सकाळी लवकर उठून ग्राउंडवरती जातोच आहे. बट दोन दिवस झाले इथे जरा मी मित्रांसोबत खूप दिवसांना असा बाहेर पडलेलो, त्याचे ब्लॉग वगैरे नाही टाकणार आहे मी, कारण का ते जरा मित्रांमध्ये वगैरे सगळ्यांसोबत होतो म्हणून. बट आज मी जातोय आता जिमला, काय दररोज जातो, पण आज सगळ्या मित्रांचा असा प्लॅन झाला आहे की टर्फवरती जायचं कुडाळ. सो त्यांच्यासोबत मी टर्फवरती जाणार, बट आता जातोय जिमला. So watch till end guys, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो इथून पेट्रोल भरून निघालेलो, आता जिमकडे जाणार डायरेक्ट. तिथून मग कुडाळला I think सात सात ते आठ काहीतरी बुक केलं नाही, मला पण टाईम काय शुअर माहीत नाही, पण हाय सात ते आठ आहे I think असं मला वाटतोय. बट लवकरात लवकर जिम करून निघायला हवं बस, बाकी काय नाही, तरच खेळायला भेटेल परत. आता दिवाळी आहे गाईज, सो तुमच्या व तुमच्या परिवाराला सगळ्यांना माझ्याकडून दिव- दिवाळीची शुभेच्छा. So happy Diwali. Finally guys gym वगैरे झालेलं आहे. जिममध्ये काय जास्त व्हिडिओ नाही काढता आले, कारण का मी तिकडे म्हणजे फोन जास्त ऑन नाही करत, कारण का सगळे पब्लिक वगैरे पण असतात म्हणून. आणि काय माझा काय पर्सनल असा जिम नाही की सगळे असे व्हिडिओ काढायला असे. सो आता आलो डॉन बॉस्को, इथे टाइम ठरला, बघू आता सगळे किती वाजेपर्यंत येतील, कोण टाइमचा पक्का आणि कोण लेट लतीफ आहे तो.
गाडी आज जरा गावाला जाताना धुणार आहे, नाही ते डर्ट एकदम साठलेली आहे. हल्ली कोणतीच गाडी अशी जास्त अशी चालवली नाहीत. डॉमिनारचा पण जरा खूप दिवस अशी जागेवर उभी असल्यामुळे तिचं पण काम आलं, म्हणून डॉमिनारचं काम आल्यामुळे ती काय जास्त हलवू पण नाही शकत जागेवरून आता. कारण का आता सर्व्हिसिंगचं काम नाही, ते कसं खूप दिवस झाले फ्युल कॅप असं ओपन नाही केलेलं त्याचा, म्हणून ते जाम झालं पूर्ण. म्हणून तो फ्युल कॅप चेंज करायला लागणार. त्यासाठी मग शोरूममधनं कॉल वगैरे केलेला, बट ते बोलले की आता आ, किती आठ नऊ दहा दिवसांना असे मग हे होणार, म्हणजे दिवाळीची सुट्टी आहे वगैरे, सो मग अर्जंट कुठला माल असा येता नाही येणार म्हणून. सो आता गाडी ती ठेवली आहे म्हणून आणि आता ही फिरवतोय, असा विषय. So watch the line guys, कडे पोचलेलो आहे. आता इथेच जरा वेळ बसूया. आज आपल्याकडे एकदम बकचोद प्लेअर आलेला आहे, म्हणून आज कॉमेंट्रीची काय कमी नाही. बघू शकता तुम्ही, एकदम बकचोद प्लेअर
काय झालं ते मॅथ्यू मेडिकल ते कर लवगो असा लवगो हे माका माहित होता आज जमतले, आज हे जवळ करूची गरज नसतली, माका माहित होता जमतले.
बघू शकता तुम्ही. आपल्याकडे असे असे प्लेअर आहेत. सगळ्यांनी आपापली गाडी काढलेली आहे. आणि कोण बोलला ओरसवाल्यांकडे पैसा नाही आहे? अरे टर्फवरती तीन तीन चार चार फोर व्हीलर काढून जात आहेत, पाचशे हजारचा पेट्रोल घालून. हम्म. तर काय बोलणार. आणि बॉल काढायला पैसा नसतो यांच्याकडे, बाकी खेळायला पैसा असतो, बिंदास खेळायला येतात. बॉल काढा म्हटला नाही, आम्ही इथे इथले नाही, आम्ही बाहेरले, असे म्हणणारे आहे तिकडे. हम्म. एक गाडी आपल्या मागेच चालते, बघू शकता. सो आम्ही कुडातला ग्राउंडवरती पोचलेलो आहे, टर्फवर, ग्रीन टर्फ कुडा वेंगुर्ला रोडवरती येतो सर. हे आमचे जुने खिलाडी आहेत. सर, शंकर सर, ओ शंकर सर, जरा दोन शब्द फॅन्ससाठी. काय ईस
दोन दोन दोनदा पी.
So watch the line guys.
ऑस्टू इलो आतमध्ये. ऑस्टू आहे की
One twenty one.
Centre ये दोघे एक लाईन पळत आहे. काय रे सोड कोण? सेंटर खेळा, सेंटर खेळा, सेंटर खेळा मेल्यानू.
तुझा पहिला. पुढे जा ना. ए गोटी जा ना पुढे, सोम येत ना पुढे.
अरे रो रो दी चार ती एका जमलो ए, दिला.
काढ वरतीच काढ.
ये ये पूर्ण, ये पूर्ण याच्या.
अरे घाल ना.
या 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 भाऊजी.
घाल ना फर्स्ट टाइम. फर्स्ट टाइम बॉडीवर घेतो.
नाईन्टीन कधी आले यांचे?
ए ट्वेंटी वन ए बाबा.
ट्वेंटी थ्री रांडेच्या. घे बॉल घे.
अरे लावडे यार.
सव्वीस सव्वीस.
बसल्यानंतर काय ते बोला.
I I I.
Finally आजचा दिवस संपलेला आहे इथे. कुडाळवरून लवकर खेळून लगेच तसं गावाला जायचं आहे म्हणून जरा घाई आहे. सो आपल्यासोबत आहे आकाश पाहुणं. आकाश पाहुणं आपल्यासोबत येणार आहे, कारण का त्याची ड्युटी तिकडे लागली आहे चेकपोस्टवर खारेपाटणचा. सो ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला काही विसरू नका.